ओम नमः शिवाय. संपत शनिवारची कहाणी. ऐका परमेश्वरा शनिदेवा, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी, लेकी सुनांसह शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे आपल्या नियमाप्रमाणे तो शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडूची भाजी कर, तिरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. ती घरात गेली. तिने चार तेलाचे थेंब घेतले, त्या कुष्ठ्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही असं म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. मनी संतुष्ट झाली. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशानं आलं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली?
शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणून म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं? आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही असं म्हणाली. त्यावर तुझ्याजवळ असलं तरी नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागली. तो त्यांना काहीच दिसेना. मग ते सुनेला राग भरले. सुनेनं झाली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून बाकी मंडळींसह शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तर तिथं काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास घडला. मनात सगळी मंडळी फार खिन्न झाली. पुढं चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण बाकी मंडळींसह निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला तो तिने काढला. चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केने कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस, असं त्यांनी तिला विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली. त्याने दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला? सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडली. सुनेला दाखविली. याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला असं तिने त्यांना सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनांना त्याने हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा तो आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला. मग नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसे शनिदेव त्यांना प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची संपत शनिवारची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.